कन्या राशीचे एक ते पंधरा सप्टेंबर दरम्यानचे संपूर्ण राशी भविष्य कसा असेल हा काळ कन्या राशीच्या लोकांसाठी. प्रिय कन्या राशीच्या जातकांनो, या सप्टेंबर महिन्याचा पहिला पंधरवाडा तुमच्यासाठी नवीन आशा, नवीन बदल आणि काही महत्त्वाचे धडे घेऊन आला आहे. तुमच्या आयुष्यात बराच काळ जो गोंधळ होता, अडकलेली कामं होती किंवा मनात दडपण होती, ती आता हळूहळू दूर होऊ लागतील. हा काळ तुम्हाला स्वतःकडे पाहायला, स्वतःला सिद्ध करायला आणि आयुष्याचा नवा मार्ग शोधायला प्रवृत्त करेल. करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टीने हा काळ खूप महत्त्वाचा आहे. कामाच्या ठिकाणी तुमच्या शिस्तबद्ध कामगिरीची कौतुक केलं जाईल. तुम्हाला नवीन जबाबदाऱ्या दिल्या जातील. काहींना नोकरीत बढती किंवा नवीन पदाची संधी मिळेल. व्यापाऱ्यांसाठी हा काळ अत्यंत चांगला आहे. नवे ग्राहक मिळतील, करार यशस्वी होतील आणि ज्या ठिकाणी अडथळे येत होते तिथे अचानक मार्ग मोकळा होईल. पण लक्षात ठेवा, तुमच्या मेहनतीवर विश्वास ठेवा, कारण हाच काळ तुम्हाला पुढे नेणार आहे. आर्थिक दृष्टिकोनातून या पंधरवाड्यात थोडे चढ उतार तुम्हाला जाणवतील. खर्च वाढतील, पण त्याचवेळी नवीन उत्पन्नाचे स्रोतही निर्माण होतील. अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे, मात्र गुंतवणूक करताना किंवा मोठे निर्णय घेताना जरा सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे. नातेसंबंधाच्या बाबतीत हा काळ थोडा मिश्रित असेल. घरगुती वातावरणात काही वेळा गैरसमज निर्माण होऊ शकतात, पण संवाद साधल्याने ते दूर होतील. विवाहितांना जोडीदाराकडून साथ मिळेल. प्रेमसंबंधात असणाऱ्यांसाठी हा काळ गोड तिखट अनुभव देईल. कधी जास्त जवळीक तर कधी थोडी दुराव्याची भावना निर्माण होऊ शकते. संयम आणि विश्वास ठेवला तर नातेसंबंध अधिक मजबूत होतील. आरोग्याच्या बाबतीत तुम्हाला जरा सावध राहावं लागेल. थकवा, झोपेची कमतरता किंवा पचनाशी संबंधित त्रास जाणवू शकतो. म्हणून संतुलित आहार, पुरेशी झोप आणि थोडा हलका व्यायाम हा तुमच्यासाठी आवश्यक आहे. सकाळी उठल्यावर थोडं ध्यानधारणा केल्यास मन स्थिर राहील. कन्या राशीवाल्यांनो, एक ते पंधरा सप्टेंबर हा काळ तुम्हाला शिकवणार आहे की आयुष्यात कितीही अडचणी आल्या तरी संयम, प्रामाणिकपणा आणि मेहनत तुम्हाला यशस्वी करतातच. काहीतरी मोठं घडणार आहे, सगळं काही बदलणार आहे आणि हे बदल तुमच्या आयुष्याला नवी दिशा देणार आहे. हे होतं कन्या राशीचं एक ते पंधरा सप्टेंबर दरम्यानचं संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.